नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. पवित्र प्रणालीवर शिक्षक भरतीची जाहिरात जिल्ह्यावाईज कशी असणार आहे याचा नमुना आपल्या समोर आहे. मित्रांनो, ही पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी ड्राफ्ट कॉपीमध्ये असलेली कॉपी आहे. त्यानुसार उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना दिल्या शिक्षक पात्रतेसंदर्भात, त्याही आपण पाहणार आहोत. सुरुवातीला बघा, या ठिकाणी जिल्हा परिषद गडचिरोली याची ही जाहिरात आहे. मित्रांनो, यामध्ये म्हटलेलं आहे की गडचिरोलीमध्ये शाळांमध्ये नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज पद्धतीने मागवण्यात येत आहेत. आपल्यासमोर माध्यम मराठी आहे. वेतन श्रेणी सहा हजार शिक्षण सेवक पदाचं मित्रांनो, अंडर ग्रॅज्युएट उपशिक्षक या पदासाठी एक ते पाचवी, एक चार पाच म्हटलेलं आहे, एक ते पाचवी, आवश्यक शैक्षणिक पात्रता हायर सेकंडरी डिप्लोमा आणि एकशे पाच पदांसाठी रिक्त जागांसाठी ही जाहिरात आहे. आपल्यासमोर समांतर आरक्षणानुसार त्याचबरोबर प्रवर्गानुसार सामाजिक आरक्षणानुसार मित्रांनो संपूर्ण तक्ता दिलेला आहे. अशाच तक्त्यामध्ये बघा या ठिकाणी अपंग म्हणजे दिव्यांग आहेत मित्रांनो, अस्थिव्यंग, कर्णबधीर, अंशतः अंध एकूण त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. कारण बऱ्याच व्ह्युअरच्या कमेंट्स होते की आमच्यासाठी जागा आहेत की नाही, तर मित्रांनो आहेत प्रत्येक झेडपीमध्ये. E W S S E B C प्रवर्गाचा या ठिकाणी उल्लेख आहे, मात्र जागा शून्य आहेत या ठिकाणी. आता आपण जे महत्त्वाच्या सूचना आहेत, कारण शिक्षक पात्रतेसंदर्भात सूचना आहेत मित्रांनो, बघा, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक प्रोफाईल स्वप्रमाणित केलेली आहे, ज्यांचा फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. ड्राफ्ट कॉपी असलेले उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार नाहीत. महत्त्वाची पहिली सूचना आहे. त्यानंतर बघा, इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पसंतीक्रम नमूद पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. आपल्याला पसंतीक्रम अर्ज म्हणजे पसंतीक्रम निवडायचा आहे शाळांचा आणि जाहिरातीच्या अनुषंगाने तो निवडून ऑनलाईन आपल्याला ठिकाणी अर्ज करायचा आहे. पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी या पदासाठी बघा अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेपूर्वी टी टी. आता मित्रांनो महत्त्वाची या ठिकाणी शंका आहे, टी टी वन पाहिजे का टी टी टू पाहिजे? त्या ठिकाणी फक्त टी टी या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि तेही एक ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. तसेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेले असणे अनिवार्य आहे. म्हणजे या ठिकाणी पहिली ते आठवीसाठी टी टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. हे सर्वांना या ठिकाणी माहीत आहे मित्रांनो, पण पुन्हा या ठिकाणी सर्वसाधारण सूचनामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. नववी ते दहावी आणि अकरावी ते बारावीसाठी बघा अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेली असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर त्यांनी शेवटची सूचना अशी दिली आहे की edustaff dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आपल्याला शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, विषय, वयो वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता, आवश्यक कागदपत्र, सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह दिलेली आहेत. तुम्ही उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःच खात्री करून अर्ज करावे, असं सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश होता, जागा सर्वांना माहीत आहेत जिल्हावाईज, मात्र सर्वसाधारण सूचना कशा पद्धतीने आहेत त्याही या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा मित्रांनो वाटला म्हणून त्यावर हा व्हिडिओ बनवला. अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेलचिन्ह दाबा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांना माझ्यासाठी शेअर करा. धन्यवाद.